सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, लहानपण देगा देवा. तुकोबांचे असे अनेक अभंग आपण ऐकत आलो आहोत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने या जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या अभंगातील ओळी जपण्याचा प्रयत्न लोणावळा येथील प्रकाश रामचंद्र राऊळकर यांनी केलाय. लोणावळा उपडाकघरातून उपडाकपाल या पदावरून निवृत्त झाल्यानंतर वयाच्या 73व्या वर्षी त्यांनी अभिनव उपक्रम हाती घेतला. संत तुकाराम महाराजांची अभंग गाथा स्वहस्ताक्षरात लिहिण्याचा उपक्रम सुरू केला. गेल्या 8 ते 9 महिन्यांपासून आतापर्यंत 18 वह्यांमध्ये 4530 अभंग सुरेख हस्ताक्षरात लिहून झाले आहेत. येत्या 4 ते 5 दिवसात उर्वरित 54 अभंग लिहून पूर्ण होतील असा कयास आहे. तुकोबांची गाथा स्वहस्ताक्षरात लिहिणं हा अनुभव अभूतपूर्व असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. वारकरी संप्रदायातर्फे त्यांचा सत्कारही करण्यात आलाय.
माझ्याकडे वेळ आहे आणि त्या वेळेचा चांगला सदुपयोग व्हावा म्हणून मी एक साधारणतः 7 तारखेला 7 मार्च 2023ला म्हणजे साधारणतः तुकाराम बीजे 2 दिवस अगोदर असा विचार आला मनामध्ये माझ्या की काहीतरी कुणी जे आतापर्यंत केलं नाही असं काहीतरी करावं, म्हणजे काहीतरी लिखाण करावं जे आतापर्यंत कोणी केलेलं नाही. हे असं मनात आलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे लगेच 8 मार्च 2023 ती याचा आदल्या दिवस होता तो आपल्या तुकाराम बीजेचा. त्या दिवशीपासून मी लिहायला सुरुवात केलं. मी लिहायला सुरुवात कसं केलं की पहिला अभंगाची गाथा ती किती आहे, त्याची व्याप्ती किती आहे हे बघितलं तर एकूण 5483 अभंग त्याच्यामध्ये आहेत. त्यातले काही लहान आहेत, काही मोठे आहेत. काही मोठे इतके आहेत की 10-10 पानाचे अभंग आहेत त्याच्यामध्ये. तर मी ते आव्हान स्वीकारलं, म्हटलं करूया, काही प्रश्न होणार नाही आणि मला वेळ आहे आणि मी माझ्या हस्ताक्षरात म्हणण्याचा अर्थ काय, माझा मी आहे कॅलिग्राफर आणि पेंटर आर्टिस्ट आहे, माझं अक्षर बऱ्यापैकी आहे. त्याच अक्षरांमध्ये मी जवळपास आत्तापर्यंत 18 वह्यांमध्ये 4483 अभंग 18 म्हणजे 17 वह्यांमध्ये लिहिलेले आहेत आणि 18वी वही जी आहे ती 4484 पासून सुरुवात केली आहे आणि आज मी 4583वा म्हणजे शेवटचा अभंग लिहायला घेतलेला आहे आणि तुमच्या पुढे येतोय. धन्यवाद.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 taas.